शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज चर्चा करतोय आमदार महेंद्र थोरवे सुद्धा येत्या काळामध्ये ठाकरे गटातल्या काही बड्या नेत्यांच्या संपर्कात आहेत. त्यामुळे ठाकरे गट आता खालसा करण्याचा प्रयत्न कर्जतच्या राजकारणात होतोय का? इकडे सुधा घारे ठाकरे गटासोबत युती करतायत, महेंद्र थोरवे ठाकरे गटातले एक दोन नेत्यांच्या संपर्कात आहेत, त्यांच्याशी बोलणी करतायत, वाटाघाटी करतायत, पदांचे असेल, राजकीय असेल किंवा अर्थकारण जे काय असेल ते आपण म्हणूया, प्रत्येकाचे काही बोलणे सुरू असतात. अशा वेळेला आता मग ठाकरे गटाचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न दोन नेत्यांकडून सुरू आहे का? त्यामुळे ठाकरे गटातल्या बड्या नेत्यांना जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती नगरपालिका घेण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे महेंद्र थोरवे मोर्चेबांधणी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीनिमित्ताने करताना आपल्याला दिसून येत आहेत. त्यामुळे महेंद्र थोरवे नेमकी कुणाला फोडणार, कुणाशी चर्चा करतात हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आमदार घारेंना शह देण्यासाठी किंवा ठाकरे गटाला ज्या पद्धतीने तिकडे जाऊ नये यासाठी जी राजकीय खेळी करायची असते ती करायला सुरुवात आमदारांनी केली असं म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदारांची भूमिका ही महत्त्वाची ठरणार आहे, कारण आमदारांची परीक्षा आहे. जरी निवडून आलो असलो तरी कर्जत, माथेरान आणि खोपोली आणि खालापूर नगरपंचायत जरी असल्या तीन नगरपालिकेत सत्ता येणं आवश्यक आहे आणि याच सत्तेजोरावर पुढच्या अनेक राजकीय समीकरण होऊ शकतात. पुन्हा जिल्हा परिषद, पंचायत समिती इथे जर आमदारांना काय आपलं कर्तृत्व दाखवता आलं नाही, नुसते आमदारकी महत्वाची नाही, तर स्थानिक स्वराज्य संस्थेत तिथे आपला नेता, आपला पदाधिकारी जाणं आवश्यक आहे. कारण शेवटी स्थानिक पातळीवरच पक्ष वाढत असतो, कारण हेच लोक नगरसेवक असतील, झेडपी सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, हे पक्ष वाढवत असतात. तिथल्या सुखदुःख गावापर्यंत आमदारांचं काम हे लोक पोहोचवत असतात. ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता खूप महत्वाचा असतो. मग जर तिथे सत्ता आली नाही, मग ती सत्ता एखाद्या पक्षाकडे गेली तर ते आमदारांसाठी सुद्धा घातक असणार आहे. त्यामुळे सगळ्याच दृष्टीने जे मोर्चेबांधणी आपल्याला करताना दिसून येत आहे, आमदार तरुण आहेत, अभ्यासू आहेत, आक्रमक आहेत, रोखठोक बोलणारे आहेत, आणि चर्चेतला चेहरा म्हणून महेंद्र थोरवेंकडे पाहिलं जातं. त्यामुळे पुढच्या काळामध्ये सत्ता यावी याच दृष्टीने थोरवे चाचपणी करतायत आणि ठाकरे गटाचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न दोन्ही नेतृत्वाकडून सुरू आहे, हे मात्र नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.